नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही बघताय ते Jan Man Tak Marathi. सध्या राज्यामध्ये 29 महानगरपालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम सुरू झाला आहे. जिकडे तिकडे प्रचार यंत्रणा मात्र धूम चालू आहे आणि मी सध्या जे आहे ते प्रभाग क्रमांक 4मध्ये आहे आणि प्रभाग क्रमांक 4मध्ये शक्यतो आम्ही Jan Man Tak जे आहे ते कुठल्या पक्षाच्या संदर्भामध्ये किंवा पक्षांच्या लोकांच्या या प्रतिक्रिया घेत नाहीत, तरीसुद्धा आम्ही एक नवीन एक प्रयोग करतोय की एकूणच लातूरमधली रंगत पाहता, लातूरमध्ये जी लढत पाहता अनेक राजकीय समीकरणं बदलले गेलेले आहेत आणि त्याच राजकीय समीकरणाबद्दल बोलण्यासाठी आपण अनपेक्षितपणे जर विचार केला तर लातूरमध्ये वंचित बहुजन आघाडी त्याचबरोबर काँग्रेसमध्ये युती झाली आहे आणि दोघं एकत्रित लढत आहेत आणि याचा फटका जो आहे तो भाजपला बसेल का किंवा इतर पक्षाला बसेल का, महायुतीला बसेल का, ह्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आज माझ्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे सगळे आहेत. आपण प्रचार करताय, काही दिवस राहिलेत, त्यानंतर रिझल्ट हाती येईल आणि एकूणच आपल्याला प्रतिसाद कसा मिळतोय?
सुरुवातीला मी कालच्या भाजपचे जे अध्यक्ष आहेत ravindrachavan, त्यांनी जे इथले भूमिपुत्र आहेत vilasraodeshmukh साहेब यांच्यावर जी टीका केलेली आहे त्यांचं नाव पुसण्याचं, तर त्यांच्या या त्या वक्तव्याचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. राहता राहिला प्रश्न लातूरचा, तर लातूरला जे उस्मानाबादपासून जेव्हा लातूर इकडं जिल्हा म्हणून घोषित झाला तर आज तुम्ही उस्मानाबाद बघू शकता आणि लातूर बघू शकता किंवा त्याच्या लातूर म्हणजे कोणत्या लेवलनं आज झाले, थोड्या बहुत ज्या काही गोष्टी राहिलेल्या असतील त्या प्रक्रियेच्या भाग आहेत, त्या होत राहतील, ते विकास होत राहील. पण भाजपची जातीवादी मानसिकता आहे, जी राष्ट्रवादीची जातीवादी मानसिकता आहे, जो मुस्लिम आणि दलित जो बहुल भाग आहे त्याच्या विरोधामध्ये ह्यांचे जी वक्तव्य आहेत हे राजकारणाच्या हिशोबानं आणि आपल्या समाजकारणाच्या हिशोबानं हे पुढं घेऊन जाणारं दिसत नाही. मग त्याच्यामध्ये संग्राम जगतापचं वक्तव्य असू द्या, नितेश राणेचं वक्तव्य असू द्या किंवा इथं भाजपच्या ज्या आमदाराचे वक्तव्य असू द्या, हे म्हणजे राजकारण म्हणजे राशन भरायचं काम नाही, तर इथलं मूलभूत ज्या आपल्या सुखसुविधा आहेत, जे काही आरोग्य असेल, शिक्षण असेल, ह्याच्या संदर्भामध्ये इथल्या नागरिकांना काय सुविधा उपलब्ध करून देता येईल ह्याच्याविषयी आपण राजकारणामध्ये त्या सुखसुविधा कशा उपलब्ध करून देता येईल ह्याविषयी राजकारणाला आपण त्या अनुषंगाने बघू शकतो. पण लातूरच्या ठिकाणी जर पाहायला गेलं तर लातूरमध्ये रोड, नाली, रस्ता, कचरा हा तर प्रश्न आहेतच, पण त्यासोबतच आरोग्य आणि शिक्षण ह्यावर भर देण्याचं याच्यापुढं आमचं काम राहणार आहे. जे काय ग्रीन बेल्ट असतील ते ग्रीन बेल्ट आज मोकळे करून त्या ग्रीन बेल्टमध्ये एखादा महानगरपालिकेचा दवाखाना आणि तिथं वाचनालय हे करून आम्ही त्या भागाचा विकास आरोग्याच्या दृष्टीनं, शिक्षणाच्या दृष्टीनं आणि इथल्या मूलभूत सुविधाच्या दृष्टीनं आम्ही पाहणार आहोत.
गायकवाड साहेब, इतर पक्ष आहेत, मग काँग्रेसच का निवडलं?
काँग्रेसची विचारधारा पाहायला गेली तर आजच्या ह्याच्यामध्ये समभावाची आहे, भेदभावाची नाही. काँग्रेसच्या झेंड्यामध्ये पाहिलं तर तिन्ही ह्याच्यामध्ये तिथं तुम्हाला भगवा पण दिसेल, हिरवा पण दिसेल, बरोबर आहे का? पण तो पांढऱ्या शांतीच्या रंगाने एकत्र जमलेला आहे. पण भाजप तिथं कधीच वक्तव्य तुम्हाला काँग्रेसच्या कोणत्याच नेत्याचं किंवा तिथल्या पदाधिकाऱ्यांचं कोणतंच वक्तव्य हे समाज विघातक आजपर्यंत आम्हाला दिसलं नाही. पण त्या अनुषंगानं जर अपोजिट जर आपण भाजपचं जर बघावं तर त्यांचा जो झेंडा सांगतो भगवा आणि हिरवा, तर तो त्या दोन समाजाच्या वादावर हा पक्ष उभा आहे. त्या वादाशिवाय ह्या पक्षाला दुसरं कोणतं विकासाचं काम नाही, कोणतं धोरणात्मक काम नाही. ते फक्त असे काही वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण करायचं काम करतात. आणि हिंदू मतदान आमच्याकडे कसा येईल, OBC मतदान हिंदुत्व नावाच्या कसा येईल? आज मला सांगायचं की हिंदूच्या ह्याच्यामध्ये राहणारे देखील माणसंच आहेत, OBCमध्ये राहणारे देखील माणसंच आहेत आणि त्या माणसांना मूलभूत सुविधांची गरज आहे, आरोग्याची गरज आहे आणि शिक्षणाची गरज आहे आणि रोजगारांची गरज आहे. युवकांच्या हाताला काम नाही, हे कधी देण्याचं बघा, कुठं गेले युवकांचे रोजगार, कुठे गेले 15 लाख, कुठं गेले, म्हणजे त्यांच्या ज्या घोषणा आहेत त्या घोषणा आज बंद झालेले आहेत आणि फक्त जुमले राहिलेले आहेत.
थोडक्यात एका वाक्यात सांगा, बदल घडेल लातूरमध्ये?
नक्कीच बदल घडेल आणि जो बदल लोकांना अपेक्षित होता की वंचित बहुजन आघाडीमुळं थोडेसे मतदान डायव्हर्ट होतात, काँग्रेसला थोडं कमी पडतंय, तर समजा हे दोन जर समीकरण एक आले तर हे समीकरणाची दखल इथल्या प्रत्येक व्यक्तीनं घेतलेली आहे, इथल्या मुस्लिमांनी घेतलेली आहे, इथल्या कुरेशी बांधवांनी घेतलेली आहे, इथल्या दलित बांधवांनी घेतलेली आहे, सर्वांनी इथली दखल घेतलेली आहे आणि एकतेचा संदेश आज इथून परिवर्तनाच्या दिशेनं तुम्हाला महानगरपालिकेमध्ये दिसेल यात.
तुम्ही काँग्रेसचे का वंचित?
काँग्रेस.
काँग्रेस.
ह्यांनी जी विलासराव साहेबाबद्दल जी बोलले की त्यांचं नाव पुसून टाका, ती कधीही पुसून म्हणलं तर काय आहे, विलासरावजी देशमुख साहेबाचं नाव आमच्या मनामध्ये कोरलेलं गेलेलं आहे आणि ती जी काल जी बोलले त्याचा तीव्र शब्दामध्ये मी निषेध करतो. लातूरकर आमचे स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांनी लातूरला घडविले. त्याच्यानंतर मी 20 वर्षापासून इथं नगरसेवक आहे आणि आता बी हा नगरसेवक, रनिंग नगरसेवक आहे मी, पठाण अहमद खान नाव आहे माझं.
तुम्ही नगरसेवक होते?
आणि माझ्यासोबत ह्याच्या अगोदर म्हणलं तर कैलासजी कांबळे SCमधून आणि OBC महिलेमधून आमच्या
काय विकास केलात का? पण नगरसेवक होतात म्हणे, पण झाला विकास?
आता ह्या इथं 75 नाही 80% काम झालेलं आहे. सर्व रोडं वगैरे सगळे झाले, सगळे पाण्याची सोय केलो आम्ही. पाणी जिथून आपण आणू शकतो तिथलं पाणीचं पाईपलाईन जोडली आम्ही, बोरं पाडलेले आहेत वाडामध्ये. आणि आता ग्रीन बेल्टा जसं म्हणल्याप्रमाणे आता जी ग्रीन बेल्ट उघडे आहेत, खाली आहेत, त्याला कसं डेव्हलप करायचं हे पुढचं आमचं ती मिशन राहील. आणि येणाऱ्या केलेलं आहे.
थोडक्यात 80% विकास केला असं तुमचं मत बरोबर आहे का? 80% विकास केला म्हणतात ते.
हो, या प्रभागामध्ये विकासावरच मत या ठिकाणी मागितलं जातं, कारण भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा पूर्व भागामध्ये पूर्वीपासून या ठिकाणी मानणारा वर्ग आहे आणि या भागामध्ये ज्या भौतिक सुविधा आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत. आपल्याला काही ठिकाणी असं वाटेल, परंतु त्याचं की योग्य व्यवस्थापन ते राहिलेलं आहे. म्हणजे घंटागाडी नियमित येते का येते, परंतु कोण्या वेळेला येईल, स्वच्छतेचा जो प्रश्न आहे, स्वच्छता होते पण त्याचं एक टाईम टेबल हे बनवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत. कारण भौतिक सुविधामध्ये जवळपास 80% वर कामं झालेली आहेत. आपण स्वतः आपल्या चॅनलच्या माध्यमातून ते पाहू शकता.
भाजप नेरेटिव्ह सेट करतंय, त्याला काय उत्तर द्याल?
भाजपचं पूर्वीपासूनचं काम आहे, कारण भाजपची सत्ता पूर्ण महाराष्ट्रात नाही भारतामध्ये आहे, परंतु ते विकासावर मतं मागतायत का? ते कोणाला तरी येऊन ह्याचं नाव पुसून टाका, त्याचं नाव पुसून टाका, हे कोण म्हणलं ह्याचं नावसुद्धा लोकांना माहीत नाही. म्हणजे ज्या माणसाचो जो कुण्यातरी मोठ्या पक्षाचा राज्याचा अध्यक्ष आहे पण त्याचं नाव लोकांना माहीत नाही आणि तो आमच्या साहेबाविषयी येऊन इथं बोलतोय, खऱ्या अर्थानं हे अतिशय निंदनीय बाब आहे. मनामनामध्ये
स्थानिकचे आमदार होते की ते टाळ्या वाजवत होते?
नाही, आता कसं आहे, ते त्या पक्षाचे आहेत ना, त्यांना लक्षात आलं नाही.
मग काही म्हणलं तर टाळ्या वाजवा.
नाही हो ना, ते त्यांच्या आता ते त्यांच्या बुद्धीची ती विकलांगता आहे असं मी म्हणेन. कारण की खऱ्या अर्थानं विकास पुरुष आणि जो आपल्या मातीचा माणूस आहे त्यांचा अभिमान स्वाभिमान आपण जपला पाहिजे. आणि राजकारण हे काय 15 दिवसाचं आहे, परंतु खऱ्या अर्थानं मानवता, माणुसकी, भारत माता की जय खऱ्या अर्थानं हा म्हणण्याचा अधिकार हा काँग्रेस जनांना आहे, वंचित बहुजन आघाडीला आहे. कारण भारतीय संविधानानुसार काय सर्व धर्म समभाव हे भारतीय संविधानामध्ये अंगीकृत केलेलं कलम आहे. त्यामुळे आपण सर्वजण एकत्र येऊन विकासावर मत मागितले पाहिजे, विकासाच्या मुद्द्यावर बोललं पाहिजे. कुणीतरी काय विचारलं, तुम्ही काय कामं केलं, नाही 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 हिरवा साप आहे, हिरवा साप, अरे हे का लावलं, हे दुसरं काय म्हणजे हे जे नेते जे आज भारतीय जनता पक्षाचे जे लोक आहेत ते विनाकारण हिंदू मुस्लिम करून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत.
काय हिरो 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 साहेब म्हणजे काय? हां हां लातूरमध्ये तसं अजिबात वातावरण नव्हतं, नाहीये.
नाही, लातूरमध्ये अजिबात वातावरण नाही. लातूरमध्ये कधीही अशा गोष्टीला थारा दिलेली नाही आणि हेच विलासराव देशमुखांचं खऱ्या अर्थानं कर्तृत्व आहे. कारण इथं
आम्ही तुम्हाला लहानपण म्हणजे असं दाखवत होते, काय प्रतिसाद भेटतोय का पण? कारण आजचं राज्याचं वातावरण जर बघितलं तर आहे तसं वाटतंय प्रतिसाद.
लातूर शहर महानगर पालिका की निवडणूक लगने के बाद काफ़ी दिनों से तकरीबन आज 4 साल हो चुके हैं लातूर शहर महानगर पालिका इलेक्शन नहीं हुए और ये प्रभाग क्रमांक 4 के अंदर आदरणीय अमित विलासराव देशमुख साहब के मार्गदर्शन में काफ़ी काम हुए वाला है। जो संपर्क हमारा पहले से है और इंशाअल्लाह उस संपर्क के बलबूते पे हमने जो काम करे वाले हैं, जो काम के बलबूते पे हम मत मांगते हैं।
लोक विलासरावांची आठवण पुसायला निघाली, तुम्ही तर आता विकास केला म्हणता.
हाँ, मैं सबसे पहले महाराष्ट्र के भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष सम्माननीय चौहान साहब का जाहिर निषेध व्यक्त करता हूँ.
आप सन्मान.
तहजीब है, नहीं नहीं, हमारी वो तहजीब है.
हमारी जो गंगा जमुना तहजीब है, लातूर शहर को जिसने गढ़ा है, आज देखो तुम जब लातूर जिला और उस्मानाबाद जिला, जब हमारा लातूर तालुका उस्मानाबाद तालुके में था तो तब हमने ये जब डिवाइड हो गया, जब लातूर जिला घोषणा हो गई, उसके बाद से आज देखो लातूर शहर की तरक्की, लातूर शहर का विकास, इसको विकास ऐसा बोलने से नहीं होता है, दिखता है। जैसा कि आज रेलवे स्टेशन, अब रेलवे पहले ब्रॉड गेज था, मिनी गेज था, उसको ब्रॉड में रूपांतर करे। वो जो कुर्बानियाँ विलासराव देशमुख साहब ने दी है उसको लातूर कभी भी नहीं भूलेंगे। और वो जातिवाद का जो जहर जो लोग पेर रहे हैं उसको लातूर की सुजान जनता, गंगा जमुना तहजीब को मानने वाली जनता कभी भी उसको हम बर्दाश्त नहीं करेंगे। और ऐसे आप बातों की हम जाहिर निषेध करते हैं, निंदा करते हैं।
मला म्हणायचं आहे, लोक आता आम्ही चर्चा ऐकतोय ते कवर विलासरावांच्या नावावर मतं मागितलं असं विरोधकाकडून कधी कधी चर्चेत आणि असं बोललं जातंय, म्हणजे विलासरावांच्या नावावर किती दिवस तुम्ही मतं मागणार?
नहीं, वो नहीं, हमारे आदरणीय विलासराव देशमुख साहब से हमारी पहचान है। लातूर जिले में जो उन्होंने काम करे हैं उनको कभी भी कोई नहीं भूल पाएंगे।
हम्म.
और जो उनका तो काम है कुछ तो बोल के कुछ तो संभ्रम निर्माण करने का है।
हम्म, हम्म,
वो आज मोदी, उन्होंने क्या करते हैं, मोदी का नाम लेते हैं, वो RSS का नाम लेते हैं, वो उनका उनका एजेंडा है।
हम्म. हम्म,
हमारा जो भी कुछ है, राजकारण की शुरुआत और लातूर के विकास की शुरुआत आदरणीय विलासराव देशमुख साहब के मार्फत हुई है। उसके लिए हम उनका नाम कभी नहीं भूल सकेंगे। सत्ता आती है, सत्ता जाती है, लेकिन हम विलासराव देशमुख साहब को नहीं भूल पाएंगे।
हम्म.
क्यों? उसकी वजह यह है, रात के
पुढं लय पैसे आहेत.
पैसे रहने दो ना, पैसे से कोई, और पैसे तो अंबानी के पास बहुत है, पैसे तो अदानी के पास बहुत है।
हम्म.
अदानी अंबानी जो भी है, जो जो बड़े बड़े पैसे वाले, वो पैसे वाले उनका पैसा उनको लगला, जो सत्ता में जो लोगों की मदद कर सकते वो सिर्फ कांग्रेस पार्टी कर सकती है।
हम्म. हम्म.
पैसे के ऊपर यहाँ का हमारा ज़मीर वो खरीदी नहीं कर सकते। माई का लाल पैदा नहीं हुआ आज तक जो कि हमारे ईमान को खरीद कर सकता है।
हम्म.
पैसे बांटेंगे वो उनका काम है वो, लेकिन मतदान तो सिर्फ भारतीय राष्ट्रीय कांग्रेस पक्ष को और वंचित बहुजन आघाड़ी को ही मिलेगा।
हम्म. हम्म. लाडकी बहीण आहे, बोला. लाडकी बहीण अलीकडे अलीकडे, लाडकी बहीण हात हात काय दिल हात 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 हात.
मला एकच सांगायचं आहे की माणसाचं म्हणजे एखाद्या व्यक्तीचं कर्तृत्व सहजासहजी पुसून टाकता नाही.
हम्म, हम्म. हम्म.
माणसाचं म्हणजे कर्तृत्वाने तो माणूस ओळखला जातो. आणि मी आता ह्या प्रभाग क्रमांक 4मध्ये फिरतीये तर विलासराव नाही, तर विलासराव देशमुख साहेबांचं कर्तृत्व हे प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये आणि मनामध्ये ठसलेलं आहे आणि ते कोणीही सहजासहजी पुसून टाकू शकत नाही, एवढंच मला सांगायचं.
उमेदवार नाहीत ना? हम्म, हम्म. तरुण आहेत तुम्ही, लातूरचं राजकारण आणि आजची परिस्थिती आणि होत असलेला विकास.
विकास तर समजायचं बघितलं, विकास AmitDeshmukh साहेब हिनो करू शकतात आम्हाला माहीत.
हम्म. हम्म. माहीत आहे. मला एक आणखी एक मला एक मुद्दा विचारायचा आहे. आज देवेंद्र फडणवीस आहेत लातूरमध्ये, देवेंद्र फडणवीसांचं एक मला आवर्जून तुम्हाला एक ते काय बोलले की जे विलासरावांवरती वक्तव्य रवींद्र चव्हाणांनी केलं, त्यानंतर देवेंद्र फडणवीस म्हणाले की निवडणुकीमध्ये माफी मागितली जात नाही तरीसुद्धा रवींद्र चव्हाणांनी दिलगिरी व्यक्त केली आहे, ते त्यांचं मोठंपण आहे म्हणे.
हो हो,
हे म्हणजे त्यांच्या प्रतिक्रियेतून हे वाक्य आलेलं आहे.
म्हणजे खऱ्या अर्थानं हे राज्याचे मुख्यमंत्री साहेब आहेत, त्यांनी स्वतः माफी मागायला पाहिजे, कारण ते राज्याचे प्रमुख आहेत, कारण आणि त्यांच्या पक्षाचा ते अध्यक्ष आहेत. जर ते असं म्हणत असतील की निवडणुकीमध्ये माफी नाही मागितली तर खऱ्या अर्थानं ही त्यांचासुद्धा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. ते राज्याचे प्रमुख म्हणून ते त्यांनी मुक्त समर्थन या ठिकाणी करत आहेत, त्यामुळे त्यांनीसुद्धा माफी मागितली पाहिजे.
समर्थन त्यांचं दिसतंय त्या गोष्टीला.
आणि आज प्रभाग क्रमांक 4मध्ये एक परिस्थिती आहे की इथं राष्ट्रवादीला पुढे गेलेलं आहे, पूर्व भागामध्ये राष्ट्रवादी पुढे आहे, परंतु मी आवर्जून लोकांना सांगतोय की गंगाधर ही शक्तिमान आहे और शक्तिमान ही गंगाधर आहे. खऱ्या अर्थाने या दोघांची जशी परिस्थिती झालेली आहे, त्यामुळं मी फडणवीस साहेब जर असे म्हणले असतील तर ही अतिशय चुकीची गोष्ट आहे, कारण की कोणीही आपल्या कर्तृत्ववान माणसाच्या विषयी असं बोलल्यालं सहन करणार नाही, ही लातूरची संस्कृती नाही.
नक्कीच पाहिलं तर लातूरचं वातावरण सध्या फार तापलेलं आहे. निवडणुकीचा जो प्रचार धुरा आहे तो पण आता फार उडालेला आहे. पण एकूणच लातूरचं गणित जर बघितलं, काल परवा केलेलं भाजपच्या प्रदेशाध्यक्षांना वक्तव्य, आज लातूर बंदची हाक दिली होती. आमदार अमित देशमुख यांनी तसा रात्री आव्हानही केलं की बाबा बंद वगैरे करू नका, व्यापाऱ्यांना वेटीस वगैरे धरू नका. त्या पद्धतीनं इथल्या नागरिकांनी तसा प्रतिसादही दिलेला आम्हाला पाहायला मिळाला. पण एकूणच लातूरचं गणित बघितलं तर कधी कधी वाटतं निलंग्याची आणि लातूरची ही लढाई थोड्याशा वेगळ्या वळणावर जाते का? आज मुख्यमंत्री लातूरमध्ये आहेत, मुख्यमंत्री विलासराव देशमुखांच्या स्मृतीबद्दल बोलत आहेत, पण त्याचबरोबर ते सुद्धा हे म्हणायला विसरले नाहीत की निवडणुकामध्ये माफी वगैरे कुठली मागितली जात नसते. रवींद्र चव्हाणांनी माफी मागितली असेल, त्यांचा मतितार्थ वेगळा असेल, त्यांचा बोलण्याचा अर्थ वेगळा असेल, मात्र त्या अर्थाचा अनर्थ करून त्यांनी आता सध्या दिलगिरी जरी व्यक्त केली असेल तर त्यांचं महाराष्ट्राचं राजकारण पाहता हे सगळे चित्र जे ते वेगळं येतं. पण याला जनता काय उत्तर देणार येणाऱ्या 16 तारखेला कळणार आहे. माझ्या सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, Jan Man Tak, Latur.